यानंतर आता आपण ॲग्रिकल्चरकडे वळतो आहोत आणि बी एस सी अॅग्रीकल्चर हा अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमाला म्हणजे हा अभ्यासक्रम नेमका कसा आहे, काय आहे, ते आता आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी विद्या पवार मॅडम आहेत. मॅडमला विनंती आहे की कृषी म्हणजे काय की शेती करायची म्हणजे कृषी असं अनेक जण म्हणतो, ते तर परंपरागत पद्धतीने सुरूच आहे, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी कुठली न कुठली शेती असते, असेल होती किंवा नसेलही आत्ता, पण शेती होती, सर्वांच्या पूर्वजांनी शेती केलेली आहे. पण त्याच्या अभ्यासक्रमाची गरज काय, म्हणजे हा मोठा प्रश्न आहे. आणि खरं म्हणजे कृषी शिक्षण म्हणजे काय असा प्रश्न मला पडतोय.
आता आपण अशा एका महत्त्वाच्या विषयाला स्पर्श करणार आहोत की तो प्रत्येकाच्या जवळचा आणि परिचयाचा विषय आहे. मनात जरी नसेल तरी दोन वेळचं जेव्हा जेवायला बसतो तेव्हा हा प्रश्न येतोच, हे अन्न कुठून येतं आणि कसं येतं. आणि तो विचार करायला लावणारा किंवा भाग पडायला लावणारा विषय म्हणजे आमचा कृषीचा विषय आहे. आपला हा सेशन सुरू होण्या अगोदर जे दोन तीन सतत व्हिडिओज प्ले करत होते त्या व्हिडिओने माझं इतकं काम सोपं करून ठेवलं आहे की त्या व्हिडिओत सारखं असं म्हणलं जात होतं की ॲग्रिकल्चर करणाऱ्याने किंवा ॲग्रिकल्चर शिकणाऱ्याने नांगरच हातात धरला पाहिजे असं नाही, त्याच्या पलीकडे सुद्धा कृषीकडे अत्याधुनिक पद्धतीने बघितलं तर त्याला एक वेगळं स्वरूप मिळतं. आम्हाला त्या व्हिडिओतनं तेवढंच फक्त सांगायचं होतं. जसं मॅडमनी दोन्ही मॅडमनी या आपल्या कोर्सेसचं इंट्रोडक्शन करून दिलं, तसं बेसिकली ॲग्रिकल्चर हा सुद्धा चार वर्षाचा प्रोफेशनल डिग्री प्रोव्हाइड करणारा कोर्स आहे. आणि सर, जसं तुमचा पहिला प्रश्न होता की कृषी म्हणजे काय आणि त्याच्या संदर्भात थोडंसं शाखा आणि त्याच्याविषयी जरा डिटेलिंगमध्ये बोलू. कृषी म्हणजे सर शास्त्रीयदृष्ट्या संशोधन आणि तंत्रज्ञानाच्या जीवावर शेती करणं म्हणजेच अर्थात कृषी आहे. यात फरक एवढाच आहे की हातात फक्त नांगर चालवून किंवा अमुक एका पिकाला अमुक एकाची फवारणी न करता ती त्रिसूत्रीचा अभ्यास करणं म्हणजे उत्पादन आहे, तंत्रज्ञान आहे आणि संशोधन आहे. या त्रिसूत्रीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा ती त्रिसूत्री एकत्र येते तेव्हा विस्तृत असं कृषीचं एक क्षेत्र निर्माण होतं. आणि आपण सगळेच जाणतो की पॅन्डेमिकच्या करोनाच्या काळात सगळे क्षेत्र परिस्थितीमुळे थोडेसे का होईना मंदावले होते उत्पादनाच्या दृष्टिकोनातनं, पण I am proud to say pharmacy बरोबर किंवा मेडिकल बरोबर असं एकमेव फील्ड होतं जे त्यांच्या ताकदीला ताकद लावून त्यांच्या हाताला हात लावून उभं होतं, ते एकमेव कृषी होतं.
आणि सर सकाळी जेव्हा प्लॉटला आले होते तेव्हा एकच वाक्य सारखं म्हणत होते की कृषी कृषी हा खरं तर कृषीप्रधानच देश आहे किंवा भारत हा कृषीप्रधानच देश आहे, कृषी भारत कृषी भारत असं चाललं होतं. त्याच्या पुढे मी वाक्य म्हणते, भारत हा कृषीप्रधान नव्हे, भारत हा कृषीप्रधानच देश आहे आणि तो कृषीप्रधानच राहणार आहे. फक्त ह्या कृषीमध्ये फक्त दोनच शब्दांचं आणि दोनच उच्चारांचा अर्थ आहे, तुम्ही तो समजलात तर पुढचं माझं सगळं सेशन चांगलं होईल. जेव्हा आपण कृषीकडे थोड्याशा कमी नजरेने बघतो तेव्हा आपण त्याला शेती म्हणतो, पण त्याच कृषीकडे जेव्हा मान उंचावून बघतो तेव्हा त्याला आपण कृषी म्हणतो. एवढाच या दोन शब्दांमधला अंतर आहे. आज मी तुम्हाला शेती नाही तर कृषीबद्दल सांगणार आहे. कृषी म्हणजे काय याच्याबद्दल मी बोलले. आता या कृषीच्या संदर्भात येणाऱ्या किंवा या ॲग्रिकल्चरमध्ये येणाऱ्या विविध शाखा किंवा आपण विभाग म्हणू. बेसिकली ह्याच्यात दहा डिपार्टमेंट्स येतात, दहा विभाग येतात आणि त्याच्याही पेक्षा जास्त विभाग आहेत, पण दहा विभाग खरं म्हटलं तर मुख्यत्वे स्वरूपात येतात, महत्त्वाचे येतात. सुरुवात त्याची ॲग्रोनॉमी आपण या विषयावरनं करू की ज्याच्यामध्ये सगळे सिरियल, पल्सेस, इवन आपलं ऑर्गॅनिक फार्मिंग या सगळ्याचा अभ्यास केला जातो. हॉर्टिकल्चर त्या डिपार्टमेंटमधनं मी बिलीव्ह करते, त्या डिपार्टमेंटमध्ये फ्रूट, व्हेजिटेबल्स, लँडस्केप गार्डनिंग किंवा जो काही कृषीतनं निर्माण होणारा सर्व शेतमाल आहे त्या शेतमालावर प्रक्रिया करणं हे या हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटमधनं येतं. एक animal husbandry and dairy science, पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभाग अतिशय महत्त्वाचा हा एक विभाग आहे, एक शाखा आहे ज्याच्यामध्ये नवीन नवीन जनावरांच्या ब्रीड तयार करणं आणि पशुचं संवर्धन जसं पूर्वीच्या काळात जसं करत होतो तसं याही पुढे करत राहणं. एक बॉटनी हा विषय आहे, आमचे प्राचार्य त्या विषयाचे मास्टर्स आहेत. वरील संबंध जे काही मी आता दोन ब्रँच सांगितल्या त्या ब्रँचमधील विविध पिकांच्या नवीन जाती निर्माण करणं, त्याला विकसित करणं आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत प्रसारित करणं म्हणजे बॉटनी सब्जेक्ट येतो. मृदाशास्त्र म्हणजे मातीचा सखोल अभ्यास करणं म्हणजे सॉइल सायन्स एक विभाग आहे. हल्ली सगळेच यांत्रिकीकरणाकडे जात आहेत, मग ॲग्रिकल्चरने तरी मागे का राहावं, म्हणून ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग हा एक मोठा आस्पेक्ट्स आणि एक विभाग आमच्याकडे निर्माण करण्यात आला. अँटमॉलॉजी, पॅथॉलॉजी म्हणजे कीड आणि रोग नियंत्रणासाठी ही दोन मोठी डिपार्टमेंट बिल्डअप करण्यात आली. शेतीचा अभ्यास अर्थात इकॉनॉमिक्स थ्रेशोल्ड लेवल किंवा इकॉनॉमिक्स सांभाळून करणं फार गरजेचं असतं, म्हणून शेतीच्या अभ्यासामध्ये ह्या इकॉनॉमिक्सला सुद्धा ॲड करण्यात आलं. आणि वरची सगळी नऊ डिपार्टमेंट आहेत जे विद्यापीठाचं काम आहे किंवा प्रायव्हेट कॉलेजेसचं काम आहे किंवा शेतीच्या रिलेटेड जे सगळं काम आहे ते शेतकरी तुमच्या आमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते एकमेव डिपार्टमेंट करतं, ज्याला एक्सटेन्शन एज्युकेशन म्हणतात. आणि ते डिपार्टमेंट प्रचार आणि प्रसाराचं ॲग्रिकल्चरमधलं काम करतं. तर साधारण एकमेकांना पूरक आणि एकमेकांना सोबत घेऊन चालणारी ही ॲग्रिकल्चरमधली दहा डिपार्टमेंट आहेत.
मॅडम, यामध्ये व्यावसायिक संधी आपण या ठिकाणी सांगितलं.
निशी सर, म्हणजे जसं या दोन मॅमसाठी जर तुमचा नेहमीचा प्रश्न होता की कृषी पदवीधर झाल्यानंतर नेमक्या व्यावसायिक संधी काय उपलब्ध असणार आहेत, आम्हा प्रत्येकाला तो प्रश्न भेडसावत असणार आहे आणि आम्हा प्रत्येकाला तुम्ही तो प्रश्न विचारणार की पर्टिक्युलर पदवीधर झाल्यानंतर पुढे काय. तसं माझ्याकडचा तो प्रश्न की कृषी पदवीधर झाल्यानंतर व्यावसायिक संधी काय उपलब्ध असणार आहे, हा प्रश्न थोडासा मोठा आहे, त्याला मी विस्ताराने थोडंसं डिवाईड करते. व्यावसायिक संधी निर्माण करायच्या असतील तर पहिल्यांदा थोडंसं अकॅडमिकमध्ये लक्ष देणं, म्हणजे जर चार वर्षाची डिग्री पूर्ण झाल्यानंतर त्या ग्रॅज्युएटला जर उच्च विद्याविभूषित व्हायचं असेल किंवा हायर एज्युकेशन घ्यायचं असेल तर इतर दोन्ही ब्रांचेसप्रमाणे त्याच्याकडे दोन वर्षाचं मास्टर्स करण्याचा एक ऑप्शन्स आहे. आणि जे मास्टर्स करण्यासाठी पण आत्ताच रिसेंटली मी जी दहा डिपार्टमेंट एनलिस्ट केली त्याच्यापैकी कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये तो मास्टर्स करू शकतो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे त्याही पेक्षा जास्त जर त्याला हायर एज्युकेशनला जायचं असेल तर तीन वर्षाची पी एच डी देखील विद्यापीठ स्तरावर उपलब्ध आहे. तर अकॅडमिकमध्ये करिअर करायचं असेल तर ह्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. कमिंग टू the काय म्हणू आपण जॉब किंवा त्या संधीकडे आपण वळूयात. तर नोकरी आणि बिझनेस ह्या गोष्टी म्हणजे कृषी हा व्यवसाय असा आहे किंवा कृषी एक क्षेत्र असं आहे की इतर क्षेत्रांप्रमाणे सुद्धा त्याला तितकंच चांगलं व्यवसायाचं अंग आहे आणि कृषीसारखं व्यवसायाचं अंग निर्माण करून देणारं दुसरं कुठलं क्षेत्र नाही असं मला वाटतं. यात जेव्हा आपण व्यावसायिक संधी म्हणून बघतो तेव्हा त्याला परत एकदा मी डिवाईड करते की व्यावसायिक संधी जेव्हा उपलब्ध करून देतो तेव्हा अकॅडमिकच्या संधी येतात, गव्हर्नमेंटमध्ये U P S C, M P S C, मग प्रायव्हेट आणि मग बिझनेस असं मी डिवाईड करून सांगितलं तर कदाचित सोपं पडेल. ॲपॅ अकॅडमिकमध्ये विद्यापीठ संबंधित, कारण विद्यापीठ आम्हाला ॲफिलिएट करतं आहे, आम्ही विद्यापीठाच्या अंडर काम करतोय, तर विद्यापीठाच्या संबंधित ज्या ज्या सगळ्या वेकेन्सीज पोस्ट निघतात, मग ती ॲग्रिकल्चर रिसर्च सायंटिस्टवाली असो किंवा कृषी विज्ञान केंद्रामध्ये अतिशय मोठ्या पोस्टला काम करणारे सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट असो किंवा विद्यापीठ स्तरावर काम करणारे किंवा कॉलेजियस स्तरावर काम करणारे असोसिएट प्रोफेसर असो किंवा असिस्टंट प्रोफेसर असो, ह्या विद्यापीठाच्या संबंधित येणाऱ्या सगळ्या पोस्ट त्याला आम्ही अकॅडमिक करिअर म्हणतो. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटमध्ये यू पी एस सी अर्थात कुठलाही graduate U P S C करू शकतो, बट सगळ्यांना माहीत असेल तरी पण एकदा रिकॉल करते की यू पी एस सीमध्ये ॲग्रिकल्चर हा मेन्ससाठी अतिशय म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट आहे फार पूर्वीपासनं, त्याच्यामुळे तिथे असं कोणी म्हणू शकत नाही की तिथे आम्हाला संधी उपलब्ध नाही. अर्थातच S S C staff selections म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेव्हा एस एस सी सिलेक्शन्स होतं त्याच्यातही बरेच ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोस्टेससाठी आपण ॲप्लिकेबल असतो. जसं मॅडमनी मग अशी एफ एस एस आयचा उल्लेख केला, फूड सेफ्टी किंवा फूड स्टँडर्ड अथॉरिटीच्या त्या इन्स्पेक्टर्सचा उल्लेख केला, तर त्यासाठी पण आपण ॲप्लिकेबल आहोत. एम पी एस सी अर्थातच सगळ्यांना डे टू डे माहीतच असणारी गोष्ट आहे. ॲग्रिकल्चर आणि फॉरेस्ट रिलेटेड ज्या ज्या सगळ्या संधी आपल्याला जिथं उपलब्ध होतील तिथं ॲग्रिकल्चरवाले कधी मागे असणार नाहीत, कारण तालुका कृषी, जिल्हा कृषी किंवा वनसेवा किंवा अन अन्य अन्न उद्योग जे काही असतील तिथे ॲग्रिकल्चरवाले अर्थातच नक्की पुढे असतील. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं लीडिंग क्षेत्र सध्या ॲग्रिकल्चरला नेहमी खुणावतं किंवा ॲग्रिकल्चर तिकडे जातं आहे ते म्हणजे बँकिंग क्षेत्र. आणि बँकिंग क्षेत्रामध्ये दोनच गोष्टी आहेत ज्या मला कळतात, एक तर स्पेशल बँकिंग किंवा आपण त्याला जनरल बँकिंग म्हणतो. स्पेशल बँकिंग म्हणजे एका पर्टिक्युलर बँकची आपण एक्झाम देतो किंवा असे सगळेच ग्रॅज्युएट असतात, मग तो बी कॉमवाला असेल, बी एवाला असेल, ॲग्रिकल्चरवाला असेल, ते सगळे कुठल्या तरी एका पर्टिक्युलर बँकची एक्झाम देतात, त्याला जनरल बँकिंग म्हणतो किंवा आपण स्पेशल बँकिंग म्हणतो. मग ती आर आर बी असेल, नाबार्ड असेल, एक्सेट्रा असेल. आणि आमच्यासाठी जे ओपन आहे त्याला आम्ही ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर म्हणतो. म्हणजे देशातल्या अशा काही कमर्शियलाइज बँका आहेत जिथे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर बसतात आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक ब्रँचला एक फील्ड ऑफिसर नक्की बसतो. तर आमच्यासाठी बँकिंगमध्ये सगळ्यात लीडिंग क्षेत्र काय आहे तर A F O, agriculture field ऑफिसरमध्ये आम्ही काम करतो. डायरेक्ट प्लेसमेंटमध्ये जिल्हा परिषदेच्या किंवा कलेक्टर ऑफिसमधनं निघणाऱ्या ग्रामसेवक, तलाठी, अगदीच वकार महामंडळाच्या जागा असतील वेअरहाऊसिंगमधल्या किंवा कृषी सेवक, अशा सरळ सेवा भरती काही इंटरव्ह्यू किंवा काही एक्झामच्या दृष्टिकोनाने भरलेल्या आहेत त्या डायरेक्ट प्लेसमेंट्स. प्रायव्हेट जॉबमध्ये ज्या इंडस्ट्रीचे आम्ही तिघींनी पण उल्लेख केला त्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये सीड असेल किंवा इन्सेक्टिसाईड असेल, पेस्टिसाईड असेल किंवा अगदी शुगर इंडस्ट्रीसुद्धा असेल, त्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये like we are applicable for that, त्या प्रत्येक ठिकाणी आपण अप्लाय करू शकतो. Coming to the business, agriculture is a commercial farming आणि another that is a field consulting. मी त्या गोष्टीवर फार फोकस करते कारण I am truly honoured and truly proud for the agriculture. आणि ॲग्रिकल्चरमध्ये कमर्शियल फार्मिंग या शब्दाचा अर्थ नीट समजून घ्या. कमर्शियल फार्मिंग म्हणजे प्लॅन्ड अँड डिझाईन फार्मिंग, म्हणजे उठून शेतात जाऊन शेती करणं नाही, पहिल्यांदा ती पेपरवर उतरवणं, त्याचं प्लॅनिंग करणं, त्याचं डिझाईन करणं आणि मग त्याला पुढे जाणं. आणि हे केल्यानंतर कुणी असं कधी म्हणत नाही की मला यील्ड मिळालं नाही, मला पर्टिक्युलर उत्पादन मिळालं नाही, म्हणून त्याला मी कमर्शियल फार्मिंग म्हणते. त्याच्यानंतर ॲग्रो क्लिनिकमध्ये म्हणजे ज्याला कृषी सेवा केंद्र म्हणतात, ती आज प्रत्येक ग्रॅज्युएटच्या नावावर कृषी सेवा केंद्र आहे आणि शेतीसाठी लागणारा सगळा शेतमालाचं जे काही साधन सामुग्री आहे, मार्गदर्शन आहे, जे ज्या एका ठिकाणी मिळतं त्याला ॲग्रो क्लिनिक म्हणतात. त्याच्यानंतर अजून स्वतःचं प्रायव्हेट काहीतरी ओपन करायचं असेल तर हल्ली हायड्रोपोनिक्स आहे, एरोपोनिक्स आहेत, मशरूमसारखा बिझनेससुद्धा आहे, मीट, पोल्ट्री, फिश ह्या स सारखे सगळे बिझनेस आज ॲग्रिकल्चरसाठी अवेलेबल आहेत. तर ही काहीशी थोडीशी अंशी U P S C, M P S C किंवा प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये माझ्याकडे अवेलेबल असलेली थोडीशी लिस्ट आहे. आणि last one but that is the aura of the agriculture. Agriculture is the generator for the entrepreneurship. म्हणजे आम्ही फक्त उद्योजक आहोत, नोकरी आम्ही नंतर करतो.